ते सर्व महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार मंडळी, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज आपण नवी मुंबई या ठिकाणी घनसोली या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आमच्या सुरक्षा रक्षकांचं खरोखर भाग्य आहे. ते भाग्य असं की 2007मध्ये मी भरती झालो आणि 2008मध्ये सभागृहामध्ये लक्षवेधी लागते हे आम्हाला कोणाला माहिती नव्हतं की सभागृह म्हणजे काय आणि लक्षवेधीमध्ये काय. तर साहेबांचं, देशमुख साहेबांचं खरोखरच म्हणजे शिवाजीराव देशमुख साहेबांचं, कैलासवासी शिवाजीराव देशमुख साहेबांचं आमच्यावरती एवढं प्रेम की ते सभागृहामध्ये सुरक्षा रक्षकांचे प्रश्न लागायचे. तेच आता त्यांचे सुपुत्र देशमुख साहेब आम्ही त्यांना म्हणतो, परंतु आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये त्यांना भाऊ हे सगळं वाक्य आता प्रचलित झालं आहे आणि तेच आपल्यासोबत आहेत. त्यांचा सत्कार इथं नागरिक सत्कार ह्या सर्व नवी मुंबईमधील आणि आपल्या आसपासच्या भागामधील सुरक्षा रक्षक आणि कामगार आणि इतर रहिवासी यांनी सर्वांनी केला. भाऊ, माझ्या चॅनलमध्ये, छोट्याशा चॅनलमध्ये आपले स्वागत.
नमस्ते.
प्रथमतः आमच्या सुरक्षा रक्षकांचे प्रश्न म्हणले की महाराष्ट्र व्यापला जातो, परंतु 32 शिराळा आणि सांगली जिल्ह्यामधले सुद्धा आपले बहुतांश सुरक्षा रक्षक हे मुंबईमध्ये आहेत. तर आपण साहेबांनी जसे प्रश्न जसा की 23 कलमांतर्गत जसा कायद्याची अंमलबजावणी अजून झाली पाहिजे ठळकपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, याप्रमाणे आपण काय करणार सर?
नाही, पहिल्या प्रथम मी सर्व तमाम सुरक्षा रक्षकांचे आभार मानतो की त्यांनी सातत्यानं सदिच्छा आणि मला शुभचिंतन दिलेलं आहे आणि मला गौरव वाटतो की ज्या भूमीमध्ये कैलासवासी माधवराव भोसले साहेबांचा जन्म झाला टाकव्यामध्ये, त्या टाकव्याच्या भूमीतून ते मुंबईला आले आणि मुंबईमध्ये येऊन त्यांनी हा सुरक्षा रक्षकांचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा जो असंघटित वर्ग होता तो संघटित करण्यासाठी सरकारच्या मागं लागून देशमुख साहेबांच्या बरोबरीनं सातत्यानं राहून तो कायदा जो आहे तो सुरक्षा रक्षकांना सुरक्षित ठेवण्याचा कायदा सुरक्षा रक्षक मंडळाच्या रूपाने केला. आज आम्हाला अभिमान वाटतो की शिराळा असेल, वाळवा असेल, पाटण असेल किंवा सांगली जिल्हा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, बहुसंख्य सरकारी ज्या आस्थापना आहेत, निमसरकारी आस्थापना आहेत किंवा बँका आहेत, तिथे गेल्यानंतर आम्हाला कोण ना कोणतरी सुरक्षा रक्षक आमच्या शिवधडी शेजारचा भेटतो आणि आम्हाला बरं वाटतं.
आस्थापनांचे.
आणि म्हणून त्यासाठी मला या निमित्तानं लक्ष्मणरावजी इथं आहेत, आमच्या भगिनी नंदाताई असतील, अजिंक्य असतील, बाकीचे असणारे सर्व सहकारी असतील, इथं दत्तात्रय चाळके आणि अन्य असणारे सर्व सहकारी आहेत, त्यांचंसुद्धा या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. येळवे असतील, बाकीचे आमचे रावते असतील, या सगळ्या मंडळींनी खूप मोठ्या पद्धतीनं ह्या चळवळीला योगदान दिलं आहे. सनी पाटीलसुद्धा सातत्यानं आता पाठपुरावा करायला लागलेले आहेत. पहिल्यांदा काम काय करायचं आहे तर हा जो कायदा आहे हा कायदा काटेकोरपणे अंमलात आणायचा. याच्यामुळं असं आहे की सरकारच्या असणाऱ्या नजरेखाली, देखरेखीखाली ह्या सुरक्षा रक्षकांचं योग्य पद्धतीचं उद्याच्या काळातलं भवितव्याचं सुरक्षा करण्याचं काम आहे ते ह्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या मार्फत होतं आहे. यांना स्टाफ देणं गरजेचं आहे. त्या स्टाफ सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हा सर, स्टाफ महत्त्वाचा स्टाफ आहे सर,
तो स्टाफ देण्याच्यासाठी कामगार मंत्र्यांच्याकडं आम्ही जाणार आहोत आणि कामगार मंत्र्यांना आम्ही हे पटवून देणार आहोत की बेरोजगार तरुणांना शाश्वत रोजगाराच्या संदर्भातलं एक दालन म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळ आहे आणि त्यासाठी त्यांना स्टाफ द्या.
मंडळ आहे.
मुलांना हुडकून घ्या. त्यानंतर तुमच्या असणाऱ्या ज्या फिजिकल्स झालेल्या नाहीत त्या फिजिकल्स घेण्याच्यासाठी त्यानिमित्तानं नियोजन लावा. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता जिल्हा परिषदेची आस्थापना आहे किंवा जिल्हा ग्रामीण रुग्णालय आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तिथंसुद्धा या निमित्तानं सुरक्षा रक्षकांची जर चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध भरती झाली तर तिथं ग्रामीण भागातल्या तरुणांनासुद्धा योग्य पद्धतीचा शाश्वत न्याय मिळू शकेल आपल्याला. आणि ह्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि माझी या निमित्तानं सातत्यानं सुरक्षा रक्षक माझ्या शेजारी पाजारी माझ्या माहितीप्रमाणे एक 4-5 हजार सुरक्षा रक्षक तर आमच्या विभागामध्येच आहेत. त्या सगळ्यांचं सातत्यानं आमच्या पाठीमागं टुमणं असतं की आम्हाला खाकी गणवेश पाहिजे. पण तो खाकी गणवेश देण्याच्यासाठी सुरेश खाडे असल्यापासून, खाडेसाहेब असल्यापासून आम्ही प्रयत्न करत होतो. ते सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नातनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मी तर या निमित्तानं आभार मानतो की ते गृहमंत्री असताना काही तांत्रिक अडचणी होत्या, पण त्यांनी त्यावरती सगळ्यावरती मात करून आपल्याला हा खाकी गणवेश देण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. आता कापड खरेदी होणार आणि लवकरात लवकर तुम्हाला तो खाकी गणवेश परिधान केलेले सुरक्षा रक्षक बघायचं भाग्य आम्हाला मिळणार आहे. उद्या विधिमंडळामध्ये सभापटलावरती 23व्या कलमाचं काटेकोर अंमल करण्यासाठी, त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी ज्या ज्या काही बाबी सुरक्षा रक्षकांच्या दृष्टिकोनातून त्यांना सुरक्षा, त्यांचं भवितव्य चांगलं करण्यासाठी करता येतील त्या सगळ्या एक विधायक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक आमदार म्हणून मी सभापटलावरती जोरकसपणे तुमचा आवाज मांडून कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला न्याय देण्यामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद. नमस्कार. आज आपण साहेब या ठिकाणी जमलात कशासाठी आणि आज एवढ्या उत्स्फूर्तपणे 32 शिराळा आणि सांगली जिल्ह्यातले कार्यकर्ते आज आलेत, हे कशासाठी?
हे आज शिराळा वाळवा मतदारसंघाचे लोकनियुक्त आमदार सत्यजित भाऊ देशमुख काय यांचा शिराळा वाळवा मुंबई रहिवासी संघातर्फे जाहीर नागरी सत्कार ठेवलेला होता आणि सन्माननीय satyajit bhau आणि सम्राट बाबा यांचा हा सत्काराचं आयोजन केलेलं होतं. मतदारसंघामध्ये सर्व मतदार बंधूंनी मोठ्या संख्येनं आपलं हे जे निवडणूक आपल्या हातात घेऊन भरघोस मताने जे सत्यजित भावना जे निवडून दिलं, त्या संदर्भात जे मुंबईमध्ये राहणारे जे मुंबईकर आहेत, जे शिराळा वाळव्याचे रहिवासी आहेत, त्यांच्यातर्फे नवी मुंबई मुंबईचे जे रहिवासी आहेत त्यांच्यातर्फे हा नागरी सत्कार घेण्यात आलेला होता. ह्याच्यासाठी सर्व मतदारसंघातील मुंबईमध्ये राहणारे कष्टकरी, म्हणजे त्याच्यात आपले सुरक्षारक्षक मंडळातील काम करणारे सुरक्षारक्षक, माथाडी कामगार, गिरणी कामगार असे जे कष्टकरी लोक जे आहेत यांच्यातर्फे हा सत्कार ठेवण्यात आलेला होता.
परंतु साहेब, सुरक्षा रक्षकांचा प्रश्न म्हटलं की आमदार आले आणि विधानसभा आलीच, मग त्या ठिकाणी कामगार मंत्री सुद्धा आले, तर आपण आपल्या आमदाराकडे काय काय मागणी करणार आहात येत्या काळामध्ये?
आपण आपल्या आमदारांकडं मागणी करणार आहे. आता जे तुम्ही जे त्यांचं भाषण ऐकलं, त्यांचा जो सत्कार घेतल्याच्यानंतर जे तिने आपलं जे मनोगत व्यक्त केलं, त्या मनोगत व्यक्त केल्याच्यानंतर तिने त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दात सांगितलं की कैलासवासी माधवराव भोसले यांनी हे सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन केलं आणि बहुतांश सुरक्षा रक्षक सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या ठिकाणचे काम करतात. आज शासकीय आस्थापना असो, प्रायव्हेट सेक्टर असो, तिथं जे सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक काम करतात, आम्ही तिथं जातो, आस्थेनं त्यांची चौकशी करतो काय. आणि त्यांनी हेही सांगितलं की जे सुरक्षा रक्षकांचे जे माथाडी कामगारांचे प्रश्न असतील ते मी प्रामुख्याने मार्गी लावणार, हे त्यांनी त्यांच्या निवेदनात भाषणामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला समजलंच असेल की आत्तापर्यंत आपल्याला कैलासवासी शिवाजीराव देशमुख साहेब यांनी सभागृहामध्ये वेळोवेळी हा प्रश्न उपस्थित करून हा प्रश्न आपला मार्गी जसा लावला, तसंच ती सत्यजित भाऊनी तोच प्रण केलेला आहे की कष्टकरी जे आहेत, जे सुरक्षा रक्षक आहेत, त्यांचाही प्रश्न आम्ही मार्गी लावणार.
धन्यवाद साहेब.